नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत, कार्तिक दीपोत्सव. आणि आता सात ते एक टिपके ठेवलेला आहे आणि आता तीन ते एक टिपक्याला आपल्याला एक पणती करून घ्यायचं आहे. त्यानंतर व त्याच्यावरच्या आपल्याला तीन ते एक टिपक्याला आणि त्यानंतर त्याच्यावरच्या तीन ते एक टिपक्याला अशा प्रकारे आपल्याला पाच पणती काढून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूला मी दोन्ही बाजूचं गोलाकार केलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दिवा काढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या खालच्या बाजूला मी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे, दोन रेष. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला दोन रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला पांढरा रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग भरून घेऊ शकता. मी फक्त पांढरा रंग भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अगदी छोटंसं मी टिपके ठेवत आहे त्याच्या खालच्या बाजूला. आणि आता प्रत्येक चारी बा चारी पणतींमध्ये आपल्याला अगदी छोटंसं टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल टिपके ठेवल्यामुळे आपलं पणती किती सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूचा आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता आपल्याला वरच्या बाजूला पणतींना सुद्धा मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. ह्याच्या आतमध्ये मी रंग भरून घेत नाही. आणि आता हे खूप सुंदर ट्रेडिशनल रांगोळी दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. त्या त्यानंतर प्रत्येक पणतींच्या वरच्या बाजूला दिवा काढून घेत आहे. आणि आता चारी बाजूचं मी दिवा काढून घेतलेला आहे. टोटल आपला पाच पणती तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पणतीच्या वरच्या बाजूला दिव्याला लाल रंगाचा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता खालच्या बाजूच्या पणतींना आतमध्ये सुद्धा मी पिवळा आणि लाल रंगाचा रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता प्रत्येक बाजूचा पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी लाल रंग भरून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला पणतींचा दिवा दिसतोय. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला दिवा तयार झालेला आहे. तुम्ही कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी ही रांगोळी काढून नक्की बघा, तुम्हाला खूप सुंदर दिसेल अशा प्रकारे रांगोळी. त्यानंतर मी पण वरच्या बाजूला पणतींच्या टिपक्या ठेवून थोडंसं हा बोटाच्या सहाय्याने एक फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर खालच्या बाजूला मी परत दोन पणती काढून घेतलेला आहे. त्या तिथंसुद्धा सेम असंच प्रकारे आपल्याला रेष ओढून पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यानंतर हे दोन्ही दिवांच्या आपल्याला आता दोन्ही पणतींच्या आपल्याला एकच दिवा काढून घ्यायचा आहे. आता इथंसुद्धा अगदी छोटंसं टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर दोन्ही दिवा आता एकच केलेला आहे. आणि आता बघू शकाल दोन्ही पणतींचा आपल्याला एकच दिवा काढून घेतलेला आहे मध्ये सेंटरमध्ये.
आणि आता ह्यालासुद्धा मी पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला एक गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एक टिपका दिसतो, तिथं मी एक चार पाकळ्यांच्या फुलं काढून घेत आहे. आणि आता चार पाकळ्यांच्या फुलं काढून घेतलेला आहे आणि अगदी छो छोटंसं आपल्याला रेष ओढून घ्यायचं आहे फुलांच्या आतमध्ये. आणि आता ह्याच्यानंतर आता फुलांच्या थोडंसं रेष मी मोठी ओढून घेत आहे खालच्या बाजूला आणि चारी बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं. आणि आता त्याच्यानंतर फुलांच्या बाजूला मी एक दोन गोलाकारचे डिझाईन काढलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये मी पिवळा रंगाचे अगदी बारीक टिपकं ठेवलेलं आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा अगदी बारीक टिपके ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर फुलांच्या आतमध्ये अगदी फेट पिवळा रंग भरून घेत आहे आणि पूर्ण डार्क रंग नाही भरलेला आहे आणि अगदी फेट पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक देवांच्या वरच्या बाजूला मी अगदी पांढरसे अगदी बारीक छोटं रेष ओढून घेत आहे. प्रत्येक दिव्याला अगदी छोटंसं आपलं रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक दिव्याला आपल्याला असंच प्रकारे करून तयार करून घेऊया आणि खूप सुंदर दिसत आहे. आता रांगोळी तुम्हाला आवडली की नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा. आणि बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे आपलं प्रत्येक दिवा. आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कार्तिक दीपोत्सव नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप सुंदर दिसतोय अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे रांगोळीमध्ये आपल्याला जास्त रंग पण भरावा लागत नाही. खूप सुंदर रांगोळी आहे, कमी रंग भरून अगदी सुंदर सुरेख रांगोळी दिसणारी रांगोळी आहे. आणि आता आपला वेळसुद्धा जास्त वाया जाणार नाही. खूप सुंदर रांगोळी आहे, पाच मिनिटात होणारा रांगोळी. आणि आता प्रत्येक दिवा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर फुलांच्या आजूबाजूला मी पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेले आहे दोन. त्यानंतर मी तिथं तीन पाकळ्यांचं तीन फु पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि गोल आकाराचे पाकळ्या काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे आणि आजूबाजूला मी तीन तीन पाकळ्यांचं फुलं काढलेलं आहे आणि पिवळा रंग भरून घेतलेला आहे. आणि आता आपलं हे तयार झालेलं आहे आणि ह्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि त्यानंतर प्रत्येक पणतींच्या खालच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता बघू शकाल त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. त्याच्यानंतर मी आता वरच्या बाजूला आपण पणतीला डिझाईन काढून घेतलेला आहे. तसंच प्रकारे आपल्याला टिपक्या ठेवून छान सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल अशा प्रकारे आपण थोडंसं चार टिपके ठेवायचं आहे, थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला ओढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार होतोय. आणि असं फुलं गेल्यामुळे आपलं पणती किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही अगदी.
चला आता आपलं प्रत्येक पणतींच्या आतमधलं फुलं तयार झालेलं आहे आणि आता ही शेवटचे राहिलेलं ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? खूप सुंदर दिसत आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे ते सुद्धा सहा ते दोन टिपक्यांचे खूप सुंदर रांगोळी आहे आणि सहा टिपके ठेवलेलं आहे, त्यानंतर चार, त्यानंतर दोन अशा प्रकारे आजूबाजूला मी एक एक टिपके सोड सोडलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकाल ह्या ह्यालासुद्धा आपण दोन पणती काढून घ्यायचं आहे तीन ते एक टिपक्यांना. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला दोन रेष ओढून घ्यायचा आहे. त्याच्या आतमध्ये सुद्धा मी पांढरा रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला आपल्याला दोन्ही चिटकून आपल्याला दोन दिवा काढून घ्यायचा आहे. आणि आता ही दोन दिवा तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये अगदी छोटासा दोन गोलाकार तयार केलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला दोन हाफ सर्कल केलेला आहे. त्यानंतर थोडंसं अगदी छोटं छोटं रेष ओढलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर ह्याच्या वरच्या बाजूला मी पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही हवं तर तुम्ही रंग पण घेऊ शकता. मी रंग जास्त वापर केलेला नाही आहे, फक्त पिवळा आणि लाल रंगाचा वापर केलेला आहे. आणि दिव्याला मी आतमध्ये लाल रंग भरलेला आहे, बाहेरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला पिवळा आणि आतल्या बाजूला लाल रंग. आणि दोन्ही दिवा आपल्याला असाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. फक्त पिवळा आणि लाल रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसतोय. आता पांढरी रांगोळीमध्ये आपल्याला फक्त पांढरी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवल्यावर खूप सुंदर दिसतोय. तुम्ही नक्की काढून बघा. आणि आता ही तयार झालेला आहे दिवा. त्यानंतर त्यालासुद्धा मी खालच्या बाजूला अगदी छोटंसं टिपके ठेवत आहे पणतींना, दोन्ही पणतींना. आणि आता दोन्ही पणतींना आपण छोटं टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. आता बघू शकाल. त्याच्यानंतर ह्याला दिव्यालासुद्धा वरच्या बाजूला अगदी छोटं बारीक रेष ओढून घेत आहे आजूबाजूला दोन्ही दिव्यांना. आणि आता आपला ही पण दोन्ही पणती तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला दोन्ही पणती. आता कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला दीप असं प्रकारे पणतींचं रांगोळी खूप सुंदर दिसते. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता खालच्या बाजूला आपल्याला एक कमळ काढून घ्यायचं आहे खूप सुंदर. त्यानंतर आत आता एक पाना काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटीसं गोलाकार केलेला आहे आतमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूला कमळच्या पाना काढून घ्यायचे, पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आता बघू शकाल आपला कमळ किती सुंदर दिसत आहे. आणि आता मी आता आजूबाजूचं तीन पाकळ्यांचं कमळ काढलेलं आहे. आणि त्यानंतर वरच्या बाजूला अगदी फेट पांढरा रंग देत आहे. प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला पांढरा रंग भरून घेत आहे. पूर्णपणे रंग भरलेला नाही आहे, फक्त फेट अगदी अलगद आपल्याला हातातला रांगोळी सोडायचं. आणि प्रत्येक पाकळ्यांचं मी व्हाईट कलर दिलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंग भरून घेत आहे. आणि आता त्याच्यानंतर मी आजूबाजूला एक दोन गोल आकार केलेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं आपल्याला गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे, चार पाकळ्या. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पांढरा रंग भरून घेत आहे. आता ही बाजूची सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे चार पाकळ्यांचं गोलाकार केलेला आहे आणि पांढरा रंग भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी कमळच्या आता वरच्या बाजूला सुद्धा अगदी फेट पांढरा रंग देत आहे. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये पूर्ण रंग भरायचे नाही आपल्याला, अगदी फेट पांढरा रंग अर्धा दिलेला आहे. आणि आता ही खालचे आपलं कमळ तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी क्रॉसमध्ये रेष ओढलेला आहे वरच्या टिपक्यांना, दोन्ही टिपक्यांना. आणि आता त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला मी एक मोराचे डिझाईन काढलेलं आहे दोन्ही बाजूला. त्यानंतर वरच्या बाजूला एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. इथं खालच्या बाजूला आजूबाजूला सुद्धा पिवळा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचे लाल रंगाचे टिपके ठेवल्यानंतर मी मोराच्या वरच्या बाजूला मी अगदी एक छोटंसं एक टिपक्या ठेवून एक रेष ओढून घेत आहे त्याच्या वरच्या बाजूला. आणि आता अशा प्रकारे मी पाच रेष ओढून पाच टिपके ठेवलेलं आहे दोन्ही बाजूचं. पाच टिपक्या ठेवून आपल्याला पाच रेष ओढून घ्यायचं आहे. आणि आता ही दोन्ही तयार झालेलं आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळ्या, कोणता रांगोळी आवडली नक्की मला कमेंट करून कळवा. चला आता बाय बाय, thank you.